श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपण पैसा कमवण्यासाठी भरपूर प्रयत्न करतो. पैसा आल्यानंतर तो घरात टिकत नाही, असे बऱ्याच लोकांसोबत होत असते. पैसा येतो पण तो तसाच बाहेर निघून जातो. म्हणजेच काय, तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नाही, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करत नाही. असे लोक त्यांचे स्वप्न श्रीमंत होण्याचे आहे, त्यांचे हे स्वप्न स्वप्नच बनून राहते. तर आपल्याकडनं काही अशा चुका होत असतात जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करत नाही, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, ज्या आपण दैनंदिन जीवनामध्ये करत असतो. तर अशा काही 5 चुकांमुळे आपण गरीब राहतो. या चुकांमुळे आपल्या घरात माता लक्ष्मी जास्त काळ टिकत नाही. आपल्या घरात पैसा तर खूप येतो, मात्र तो फार कमी कालावधीमध्ये संपून देखील जातो. तर बघा, आपल्याकडनं अनावश्यक आणि वायफळ अशा वस्तूंवरती आपण खर्च करत असतो. म्हणजेच काय, तर आपल्याकडनं पैसा जो आहे तो खर्च होतो. आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो अनावश्यक अशा वस्तूंमध्ये आपण घालवतो, जेणेकरून पैसा जो आहे तो आपला खर्च होत जातो आणि अगदी आपल्याला नको असलेल्या वस्तूंमध्ये आपण तो पैसा खर्च करतो. परिणामी आपल्या हातात पैसा राहत नाही. तर यासाठीच आपल्याला काही चुका ज्या आहेत ते आपल्याला टाळायच्या आहे. माता लक्ष्मीला ज्या गोष्टी आवडत नाही किंवा ज्या गोष्टी केल्याने माता लक्ष्मी रुष्ट होतात, अशा 5 गोष्टी आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे. तर त्या कुठल्या 5 गोष्टी आहेत याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजेच आपण पैसा घेताना किंवा पैसा देताना आपण नेहमी उजव्या हातानेच घ्यायचे किंवा द्यायचे असतात. म्हणजेच काय, तर आपण कोणाकडनं पैसा घेतो तर तेव्हा आपल्याला उजव्या हातात घ्यायचा आहे. समोरच्या व्यक्तीला देखील आपल्याला उजव्या हातानेच पैसे द्यायचे आहे आणि त्यांना सुद्धा सांगायचं आहे की उजव्या हातानेच पैसे द्या. अशा प्रकारे आपल्याला घेताना आणि देताना सुद्धा आपल्या उजव्या हाताचा वापर करायचा आहे. कधीही लक्ष्मी घेताना किंवा देताना आपल्याला डाव्या हाताचा वापर करायचा नाही. आपल्याला नेहमी उजव्या हातानेच आपले जे काही व्यवहार आहेत, जे काही आपले शुभ कामं आहेत, त्यासाठी आपण जेव्हा काही पैसा देत असतो किंवा घेत असतो तेव्हा आपल्याला उजव्या हाताचा वापर करायचा आहे. असे केल्याने जे काही आपण व्यवहार करतो, जे काही आपण आपले कामं करत असतो, काही शुभ कार्य आहे त्याची आपण सुरुवात करत आहे, त्यासाठी आपण जर असं केलं तर ते नेहमी यशस्वी ठरतात. उजव्या हाताने केलेल्या व्यवहारांमुळे आपल्याला नेहमी यश प्राप्त झालेलं असतं. म्हणूनच धर्मशास्त्रात मान्यतेनुसार आपण उजव्या हातानेच पैसे घ्यायचे आहे आणि उजव्या हातानेच आपल्याला पैसे द्यायचे आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजेच पैसे मोजताना ते बोटांना थुंकी लावून मोजतात. बऱ्याच वेळा आपण बघतात की पैसे मोजताना कोणी कोणी आपल्या बोटांना थूक लावतं आणि मग ते मोजत असतं.
असं अजिबात करू नका, कारण ते लक्ष्मी आहे आणि असं केल्याने लक्ष्मी माता आपल्यावर ते रुष्ट होईल. खरं तर पैसे नीट मोजता यावेत यासाठी अशा प्रकारे आपण वागतो. मात्र पैसे हे साक्षात माता लक्ष्मीचे रूप आहे आणि ते थुंकी लावून तर पैसे आपल्याला अजिबात मोजायचे नाही. ते असे केल्याने माता लक्ष्मीचा अपमान होतो. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करणार नाही, आपल्यावरती रुष्ट होतात. त्याऐवजी आपण पाण्याचा वापर केला तरी सुद्धा चालेल. थोडंसं आपल्या बोटांना पाणी लावून आपण जर मोजलं तरी हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला कितीही थोडे का होईना पैसे जर तुम्ही मोजत असाल तर तुम्हाला आवर्जून हे लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला बोटांना थुंक लावायचं नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जे काही आपले धार्मिक ग्रंथ आहेत, आपण जे काही ग्रंथ वाचत असतो, जसे की महाभारत असेल, रामायण असेल, त्याचबरोबर आपण स्वामी चरित्र सारामृत वाचत असतो, मल्हारी सप्तशती, दुर्गा सप्तशती, हे काही आपण ग्रंथ नेहमी वाचत असतो, गुरुचरित्र वाचत असतो. तर हे सर्व ग्रंथ वाचताना सुद्धा पाने उलटताना बऱ्याच लोकांना सवय असते की ते आपल्या बोटांना थुंक लावतात आणि मग ते ग्रंथांचे पानं जे आहेत ते उलटतात. तर असे देखील करू नका. अनेक मार्ग आहेत पाने उलटण्याची, म्हणून आपण हे आवर्जून टाळायचे आहे. हे जे आहे ते अशुभ मानले जाते. धर्मग्रंथांना थुंकी लावून कधीही अजिबात पानं उलटायची नाही. हे साक्षात 33 कोटी देवांना लावल्यासारखे झाले म्हणून आपण हे कटाक्षाने पाळायचे आहे. तर अशा प्रकारे आवर्जून आपल्याला कुठलाही तुम्ही ग्रंथ किंवा छोटंसं पुस्तक का होईना ते जर तुम्ही वाचत असाल तर त्यांना तुम्हाला पानं उलटताना थुंक लावायचा नाही, कारण साक्षात त्यामध्ये आपल्या स्वामी महाराजांचा किंवा महाभारत असेल किंवा रामायण असेल त्या देवतांचा त्यामध्ये वास असतो. त्या प्रकारे आवर्जून आपल्याला हे गोष्ट जे आहे ते लक्षात ठेवायचे आहे आणि ही चूक जी आहे ते अजिबात आपल्याला करायचे नाही. यानंतर चौथी गोष्ट आहे ती म्हणजेच नखे कापण्याच्या बाबतीत. नखे आपण कोणत्या दिवशी कापावीत याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती दिली जाते. तर बघा, आपण शक्यतो मंगळवारी आपले नख कापायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला कधीही रविवारी आपले हातपायाचे नख जे आहेत ते कापायचे नसतात. ज्या घरामध्ये रविवारी हातपायाची नखे कापली जातात त्या घरात सदैव दारिद्रता वास करते. माता लक्ष्मी त्या घरात वास करत नाही. त्यानंतर बरेच जण काय करतात की नख काढल्यानंतर ते इकडे तिकडे फेकून देतात, फरशीवरती सांडतात, त्यामुळे देखील माता लक्ष्मी रुष्ट होत असते. तर अशा प्रकारे आवर्जून आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की नख जेव्हाही आपल्याला हातपायाची काढायची असली ते त्याला मंगळवारी काढायची आहे किंवा मग तुम्ही दुसऱ्या कुठल्या दिवशीही काढा, पण मात्र तुम्हाला रविवारी कधीही नख जे आहे ते काढायची नाही. त्याचबरोबर कुठेही इकडे तिकडे फेकू नका, ते गोळा करा आणि डस्टबिनमध्ये टाका. तर अशा प्रकारे हे सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. यानंतर पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे जेव्हा आपल्या हातात कोणतीही मोठी रक्कम येते तेव्हा आपण ती सर्वप्रथम आपल्याला देवासमोर ठेवायची आहे. ज्या दिवशी ही रक्कम मिळाली त्या दिवशी तुम्हाला यातली एकही रुपया आपल्याला खर्च करायचा नाही. दुसऱ्या दिवशी आपण या रकमेमधला पैसा खर्च केला तरी सुद्धा चालेल, पण आपल्याला किमान एक रात्रभर म्हणजेच काय तर 24 तास तरी आपल्याला देवांसमोर त्यामधनं तुम्ही थोडेसे पैसे का होईना देवांसमोर आवर्जून ठेवा. पगार आला किंवा आपल्याला कुठनं पैसे आले म्हणजे आपण जे काही काम वगैरे करतो, दुकान आहे, व्यवसाय आहे, त्यामधनं आपल्याला पैसे आल्यानंतर लगेच आपल्याला खर्च करायचे नाही. त्यामधनं तुम्ही थोडे तरी पैसे देवांसमोर ठेवा एक दिवस, एक रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी ते पैसे तुम्हाला खर्च करायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. बघा, बऱ्याच लोकांना अशी सवय असते की आपला पगार मिळाला की ते येतानाच ते पैसे देत देत येतात. असं करणं तुम्हाला टाळायचं आहे, हे चुकीचं आहे. तुम्हाला जे काही रक्कम मिळालेली आहे ते मात्र तुम्हाला देवांसमोर एक रात्रभर, एक दिवसभर तरी सुद्धा तुम्हाला तिथे देवांसमोर ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याचा वापर केला तरी सुद्धा चालेल. तर ह्या जे काही 5 गोष्टी आहेत ते तुम्हाला कटाक्षाने टाळायचे आहे. आपल्या हातून ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते न कळत होत असतात, तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि ह्या ज्या काही चुका आहेत ते आपल्याकडनं घडणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.